वृश्चिक रास हा सप्ताह आपल्या राशीला मध्यम फळ देणारा असा जाणार आहे. घरामध्ये एखादे निर्णय जर तुम्ही घेणार असाल तर मोठ्यांचे विचार घ्या, त्यांचे परामर्श घ्या, तरच तुम्हाला तुमच्या निर्णयामध्ये एखादा एक ठामपणा तुम्हाला दिसून येईल आणि तुम्ही आत्मविश्वासाने तो निर्णयही घ्याल. काही अनपेक्षित रीतीने खर्च तुमच्या समोर येतील. साहजिकच आहे, सणाचा महिना आहे आणि हा तर सण खर्च, सण आला म्हणजे खर्च तर येणारच आहेत, त्याच्यामुळे अनपेक्षितपणे अचानकपणे खर्च तर उद्भवतीलच. परंतु जर तुम्ही आर्थिक नियोजन जर योग्य केलं तर याच्यावरही तुम्हाला उपाय सापडून जाईल. आत्ताच तुम्ही आर्थिक नियोजन करा म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला वाटचाल करता येईल. नवीन लग्न झालेल्यांना थोड्या अडचणींना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. आपल्या घरामध्ये शुभकार्य घडतील आणि त्यामुळे घरातील वातावरण खूपच आनंदी राहील. सोबतच आपल्या नातेवाईकांमध्ये थोडेसे मतभेद होण्याची शक्यता आहे. एखाद्या गोष्टीवरून वाद होईल तरीही ते वाद सोडवण्यासाठीही तुम्हालाच पुढाकार घ्यावा लागणार आहे, कारण नातेवाईकांमध्ये कशामुळे वाद झालेला आहे हे शोधून जर तुम्ही पुढाकार घेऊन त्यांच्याशी संवाद साधला तर हे पण मतभेद दूर होण्याचे होतील आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये पुन्हा एकोपा पहिल्यासारखा प्रस्थापित पण होईल. एखाद्या नवीन कार्यावर जर तुम्ही काम करत असाल किंवा एखाद्या नवीन प्रोजेक्टवर तुम्ही काम करत असाल आणि काही कारणाने ते पुढे जात नसेल तर बळजबरीने हट्ट करून ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न अजिबातच करू नका. जरा इथे धीराने घेण्याचा प्रयत्न करा, नाहीतर नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या ऑफिसमध्ये दुसऱ्यांकडून काहीतरी नवीन टार्गेट पूर्ण करण्याची तुम्ही अपेक्षा ठेवली असाल आणि समजा तुमचा अपेक्षाभंग झाला तर अजिबातच चिडू नका. इथेही थोडंसं संयमाने सामोरे जा. एखाद्या जवळच्या ठिकाणी तुम्ही देवदर्शनाला प्रवास करण्याची शक्यता आहे तर जरूर जा. मनाला एक नवीन प्रेरणा मिळेल आणि एक प्रकारची शक्ती आपल्यासोबत आहे असे तुम्हाला वाटेल. कामाच्या ठिकाणी छोट्या मोठ्या कुरबुरी तर होतीलच, पण जास्त विचार करत बसू नका. गैरसमज आपोआपच मिटतील. फक्त इथेही तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न करा, उगाच वाद वाढवत बसू नका. तुमच्या कुटुंबियांसोबत क्वालिटी टाईम तुम्ही स्पेंड करण्याचा विचार करत असाल तर नक्कीच जा. आपल्या फॅमिलीसोबत कुठेतरी एकत्र टाईम तुम्ही स्पेंड करा किंवा एखादा फॅमिली डिनर, फॅमिली लंच तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्हाला छानही वाटेल आणि सोबतच तुमच्या फॅमिलीमध्ये एकोपाही प्रेमही जास्त प्रमाणे वाढेल. तुमच्या मुलांची चिंता थोडीशी संभावणार आहे तुम्हाला, अभ्यासावरून म्हणा किंवा त्यांच्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीजमधून, तर इथे लक्ष देणं हे जास्त महत्त्वाचं राहणार आहे. तुम्ही एखाद्या कामावर खूप दिवसांपासून काम करत होतात आणि ते अचानकच काम बंद पडण्याची शक्यता आहे किंवा चालू कामामध्ये मोठा अडथळा पण निर्माण होण्याची शक्यता आहे, तरी चिंता नसावी. इथेही तुम्ही धीराने सामोरे जा. व्यावसायिक वर्गाला चांगला नफा मिळण्याचा हा काळ आहे. चिंता नसावी. अडथळे जरी आले तरी तेही दूर होतील. नोकरी शोधणाऱ्यांना अजून थोडा वेळ वाट पाहावी लागेल. तुम्ही तुमचे प्रयत्न चालूच ठेवा, लवकरच यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काही चढ उतारांचा सामना करावा लागणार आहे. त्यांना काही महत्त्वपूर्ण निर्णयही घ्यावे लागतील, तर तुम्ही त्याच्यासाठी तयार राहा. तरुणांना नवीन व्यवसाय सुरू करण्याचा करण्याचे तुमच्या मनामध्ये असतील तर सुरू करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मार्गामध्ये भरपूर अडथळे येतील, निर्माण होतील, तरीही तुम्ही त्याचा सामना करावा आणि ते अडथळे कसे दूर होतील याचा तुम्ही विचार करा. महिला वर्गाला हा काळ संमिश्र फळ देणारा जाणार आहे. काही अनपेक्षित गोष्टी घडतील, पण त्याचा चांगलाच परिणाम मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिला त्यांचं स्वतःचं लघु उद्योग चालवत असतील किंवा मोठा एखादा बिझनेस करत असतील तर त्यांनाही हा काळ थोडासा अडचणी निर्माण करणारा जाणार आहे, पण लवकरच आपोआप त्याच्यावर मात होण्याची शक्यता आहे. परंतु महिलांनीही इथे थोडंसं संयमाने घ्यावे. विद्यार्थी वर्गाला हा काळ अटीतटीचा जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला जे पाहिजे तेच मिळेल ही शक्यता खूपच कमी दिसत आहे. जरा जास्त कष्ट तुम्हाला करावे लागतील. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला हा काळ खूप छान जाण्याची शक्यता आहे. नवीन ओळखी होईल, तरी तुम्ही नवीन ओळखी, नवीन अनुभव याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच काहीतरी नवीन शिकण्याला तुम्हाला मिळेल आणि त्यामुळे तुमचं मन अगदी प्रसन्न राहील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह एक चढ उतार दाखवणारा किंवा मध्यम स्वरूपाचा किंवा संमिश्र फळ देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.